हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभ सकाळ. आजचा हा व्लॉग आपल्या नेहमीच्या विषयापेक्षा वेगळा आहे, देवपूजेचाच नाही आहे हा. आम्ही सगळ्या जावा मिळून आम्ही एक पिकनिकला चाललेलो आहे. आणि आणि हो, पिकनिक तर करायचीच होती, परंतु आपला देवपूजेचा असलेला टच काय आपला तुटणार नव्हता आणि आम्ही तोडणारही नव्हतो. फक्त एवढंच ठरत होतं की घरातून जातानाच आधी सप्तशृंगीचं दर्शन घेऊन मग तेव्हा सापुताऱ्याला जायचं की सापुताऱ्यावरून घरी येताना सप्तशृंगीला जायचं, याच्यात दुविधा मनस्थिती चालली होती. परंतु देवी आईनेच आम्हाला कौल दिला का नाही बाबा, आधी दर्शन घ्या आणि मग जा, कारण की दर्शन मनात नसतानाही इतकं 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 सुंदर झालं. पहिल्यांदा गडावर आल्यावर आधी गाडी वगैरे पार्क करून घेतली, त्याच्यानंतर मग रोपवेने आम्ही वर जाणार होतो, मग त्याची तिकीटं होती ती काढून घेतली आणि मग त्या दादांकडे छान अशी नऊवारीची ओटी घेतली. तिथेच असा इन्सिडेंट झाला की मी त्या दादांना बोलले, अरे अहो दादा, मला असं ते पिशवीमध्ये नका देऊ, मला ताट द्या, मी ताट घेऊन जाते. तर ते दादा म्हणतात, तुम्हाला ताटच हवं आहे का, मग मी वर त्याची व्यवस्था करतो. मी बोलले चालेल. नंतर पुन्हा आम्ही निघालो तर दादा दादा म्हणाले, थांबा थांबा, मी तुम्हाला ती दर्शनाची पण व्यवस्था करतो, असं बोलले आणि त्यांनी त्यांचा नंबर मला दिला. त्यानंतर आम्ही छान असं रोपवेमध्ये बसलो आणि रोपवेमधून वर जात जाताना वर आजूबाजूचा प प्रदेश असा आजूबाजूचा नजारा खूपच सुंदर होता. मग छान असं देवीचं दर्शन झालं. दादांनी खूप चांगल्या प्रकारे तिथे आम्हाला दर्शन घेऊन दिलं आणि आम्ही सकाळीच, सॅटर्डे होता आणि आम्ही सकाळीच पोचलो होतो, म्हणजे नऊला पोचलो होतो. त्या मानाने गर्दीही खूप कमी होती, म्हणजे फारशी नव्हती, परंतु दादांमुळे आम्हाला जवळ असं दर्शन झालं. आमच्या ओट्याही छान अशा देवीच्या पायाजवळ ठेवल्या गेल्या. खूपच म्हणजे खूपच मला मला तर खूपच भारी वाटलं. आणि हे अनपेक्षित सगळं झालं, काही ठरवलेलं नव्हतं आणि अचानक सडनली हाच कदाचित म्हणतात ना, हाच आपल्या हा देवीचा आशीर्वाद आणि देवी आईने आपल्याला मनापासून बोलावलं होतं आणि मनापासून छान असं दर्शन झालं. ही ट्रिप आमची जावाजावांची लेडीज स्पेशल ट्रिप होती आणि आम्ही ही ट्रिप जाऊ जाऊ एकत्र जाऊ असं म्हणजे ट्रिप ठरवता ठरवता आम्हाला पंधरा वर्ष गेली. म्हणजेच पाचही जणी एकत्र अशा पहिल्यांदाच निघालेलो, पहिल्यांदाच मुहूर्त लागलेला आणि छान आणि आमची ट्रिप ही खूपच सुंदर झाली. देवीचं छान असं दर्शन झालं. त्यानंतर तिथेच खाली रोपवेने उतरल्यावर फूड कोर्ट आहे, मग तिथेच छान असा स नाश्ता केला, कारण की आम्ही ठरवलेलं की जोपर्यंत देवीचं दर्शन होत नाही तोपर्यंत काही खायचं नाही, म्हणजे उपवासच घडला होता आमचा. आणि मग दर्शन झाल्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि बाहेर निघालो आणि छान असं आता आम्ही निघालो आमच्या डेस्टिनेशनला जायला, म्हणजेच आम्ही सापुताऱ्याला चित्रकूट हॉटेल बुक केलेला रिसॉर्ट.
सगळ्याच वर्किंग असल्यामुळे सगळ्यांना फक्त सॅटर्डे संडेच जमणार होतं, म्हणून आम्ही सॅटर्डे संडेचा प्लॅन हा केलेला. गाडीमधून जातानाही खूप अशी मज्जा धमाल केली आम्ही. आम्ही जावा जावा नसून मैत्रिणीसारख्याच राहतो. त्याच्यावर मी एक चारोळी पण लिहिलेली, म्हणजेच कशी मला सुचलेली चारोळी अशी होती, ती म्हणजेच वेगवेगळ्या घरातून येऊन एकाच घराशी नात्यानं बांधलेल्या, अनोळखी असूनही नकळत कधी मनातलं सुख दुःख सांगणाऱ्या मैत्रीत रूपांतरित होणारं नातं म्हणजेच जावा जावा. मी काही लिखाण वगैरे करत नाही, अचानक सुचल्या या चारोळी तर त्या अशाच लिहून ठेवल्या आणि मी माझ्या एका शॉर्ट्समध्ये पण ह्या चारोळी टाकलेल्या आहेत. तर तुम्हाला या चारोळी कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, आम्ही नेहमीच अशाच राहतो. तर बोलता बोलता सापुतारा आलं. सापुतारा हा आपल्या महाराष्ट्र बॉर्डर लगतच आहे, परंतु बॉर्डर चेंज होते तेव्हा मग चेकपोस्टवर चेकिंग वगैरे होते. त्यांनी आम्हाला थोडा वेळ थांबवलं, परंतु सगळ्या लेडीज वगैरे बघितल्या आणि लगेच सांगितलं जा म्हणून. चेकपोस्ट का तर गुजरात मध्ये सापुतारा येतो आणि गुजरात महाराष्ट्र बॉर्डरवर चेकपोस्ट आहे हा. तर हा आहे आम्ही जो बुक करून ठेवलेला चित्रकूट रिसॉर्ट. आणि खरंच सांगते खूपच छान रिसॉर्ट आहे, पीसफुल आहे, खूप शांतता, निसर्गरम्य असं ठिकाण, खूपच छान. आणि इथे सगळ्या रूम होत्या तर दोन दोन म्हणजे एका रूममध्ये दोघी जणी दोघी जणी असं होतं. पण आम्हाला जर वेगवेगळ्या रूम घेऊन काय मज्जा येणार, म्हणून आम्हाला एकच रूम हवी होती, पण त्यांच्याकडे यामध्ये दोनच असं अवेलेबल होतं. मग हा आम्ही ही रूम बुक केली. हिच्यात आतमध्येच वेगळी रूम होती, म्हणजे काय एकाच एकाच हॉलमध्ये दोन रूम होत्या आणि आम्हालाही अशीच हवी होती. आणि सर्वात महत्त्वाचं आणि या हॉटेलचं आम्हाला सर्वांना आवडलेलं असं ह्या हॉटेलचं जेवण, या रिसॉर्टचं जेवण खूपच सुंदर, अप्रतिम, प्युअर व्हेज आहे. म्हणजे तुम्हाला इथे नॉनव्हेज मिळणार नाही, पण व्हेजमध्येही खूपच सुंदर सुंदर म्हणजे सुंदरच जेवण होतं. आमचं अकराचं चेक इन होतं, परंतु येता येता आम्हाला साडेबारा पावणे एक होऊन गेले, कारण की त्या देवीलासुद्धा गेलो, परंतु तिथे पण दर्शन लवकर झाल्यामुळे सगळं असं छान झालं. मग चेक इन केल्यानंतर जेवण वगैरे केलं, मग थोडं बाहेर फिरलो, मग दुपारी थोडा आराम केला आणि मग संध्याकाळी अशा सगळ्या रेडी झालो आणि मग थोडंच रिसॉर्टमध्येच फोटोशूट वगैरे केला. आणि आम्ही ठरवलेलंच काय म्हणजे जास्त काय फिरत वगैरे बसायचं नाही, आम्ही रिलॅ जस्ट रिलॅक्ससाठी आलेलो, म्हणून आम्ही एकदम निवांत होतो. मग थोडं रोज गार्डनला गेलो, थोडं साईट सिनरी केली आणि मुलं आहो वगैरे कोणी नव्हते म्हणून काही जास्त आमची गडबड नव्हती. आम्हीच आमच्या मर्जीचे राजे होतो. आणि कसं जेव्हा आहोसोबत असतात, फॅमिली असते, तेव्हा मग बाबा किती गडबड असते, चला चला हा ह्या पॉईंट झाला पाहिजे, हो हे पॉईंट झालं पाहिजे, एवढ्या वेळेस इथे पोहोचलं पाहिजे, असं केलं. आम यावेळेस तसं काहीच नव्हतं. आम्हाला जिथे वाटेल तिथे आम्ही गाडी थांबवत होतो.
आणि इथे लवकर सहा वाजलेले तेव्हाच अंधार पडलेला. मग आम्ही थोडंसं मार्केट एक्सप्लोअर केलं. एवढं काही खास नव्हतं, म्हणजे घेण्यासारखं मला तरी काही वाटलं नाही एवढं, कारण की आता आपल्या मुंबईलाच सगळं काही मिळतं. आणि इथलं फेमस असं काही नव्हतं आणि प्राईजही खूपच सांगत होतं. फक्त आम्ही जस्ट सगळं ब पाहिलं. मार्केट एक्सप्लोअर करत असताना थोडी अशी मजा मस्ती केली. छान आमच्या चालता चालता गप्पा वगैरे चाललेल्या. या आमच्या मोठ्या ताई आहेत. आणि मग सगळ्यांनी छान असं सूप घेतलं आहे. थंडीही खूप होती, जस्ट सातही वाजले नव्हते तर खूप अंधार झालेला, म्हणून मग छान असं सगळ्यांनी गरमागरम सूप पिलं. आणि मग सापुताऱ्याच्या तिथे लेक आहे, लेकच्या बाजूलाच असं गार्डन आहे, मग तिथे आम्ही नाईट व्ह्यू एन्जॉय केलं. मस्त सगळ्या जणींनी फोटो काढले, रील्स बनवल्या. आम्ही पहिल्यांदाच कुठे गेलो असेल आणि एवढ्या रील्स वगैरे फोटो वगैरे काढले, कारण की मुलं सोबत नव्हती ना. मुलं असले का मोबाईल त्यांच्याजवळच असतो, तो आपल्याला कधी मिळतो का नाही. त्याचप्रमाणे
फिरायला ग नवऱ्याला टाकून घरी.
बघितलं माझ्या छोट्या जावेने कसं गाणे रचलं छान. आणि बघितलं मी तिला तर बोललेलीच का मी तू असं बोलेल मी असंच मी व्लॉगमध्ये टाकणार आहे बघ फक्त. <laughs> आणि मग सगळ्यांनी आपला स्वतःचा लहानपण एन्जॉय केलं. झोके, खूप झोके खेळलो आम्ही, म्हणजे भरपूर वर्षांनी मी पण झोके खेळले असेल. आणि लहानपणी तर आपण किती झोका खेळतो आणि आपल्याला किती आवडतो.
हाय रे संग अनजाने का उस पे अनजान डगरिया.
आणि इथे मनसोक्त असे झोके खेळलो आणि लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला. आणि खरंच सांगते, या दोन दिवसात आम्ही खूपच लहानपण एन्जॉय केलं आणि आमच्यातलं लहान मूल जागं झालेलं.
हा, ह्याच्यात छान येतात पूनमच्या ह्याच्यात ना.
<laughs> आपल्या बिझी लाईफमधून, स्ट्रेसमधून, कामाचं व्याप, घरचं व्याप, मुलं, सगळ्यातून एक तरी दिवस आपल्यासाठी नक्की असावा. तो तीन महिन्यातून असू दे, सहा महिन्यातून असू दे, असा एक दिवस नक्की असावा. या दिवशी आम्ही सगळ्या नंतर बसल्यावर रात्री गप्पा करताना बोललो का आज आपल्याला वाटलं का आपण कसलीच चिंता केली नाही, घरची, ऑफिसची, मुलांची, आणि किती माइंड फ्रेश झाला आणि किती आपल्याला म्हणजे फ्रेश वाटतं आणि किती ओझं कमी झाल्यासारखं वाटतं. खरंच एक दिवस आपण स्वतःसाठी नक्की काढला पाहिजे. दर महिन्याला तर नाही जमणार आपल्याला एवढ्या बिझी शेड्यूलमधून, पण दोन महिन्यातून, तीन महिन्यातून अशी पिकनिक मैत्रिणींसोबत, जावांसोबत, बहिणींसोबत नक्की केली पाहिजे. फिरून आलो, फोटो काढून झाले, रील बनवून झालं, खेळलो, मग काय भूक लागलेली, मग येऊन मस्त जेवणाचा आस्वाद घेतला. आणि आज आम्हाला म्हणजेच रात्रीच्या जेवणात स्वीट डिश म्हणून आईस्क्रीम होतं. दुपारी छानच असं स्वीट डिश म्हणून गाजराचा हलवा होता, तो तुम्हाला सांगायचाच राहिला.
जेवणानंतर अशी आमची छान गाण्यांची मैफिल सजली होती आणि सगळी गाणी ही नाईन्टीजची होती, कारण की आम्ही सगळ्या एकाच एजच्या आणि आम्हाला नाईन्टीजची गाणी खूप आवडतात. आणि मग रात्री आमच्या मनातलं लहान मूल जागं होऊन असं धांगाड धिंगा घातलेला. खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं. कोणा कोण पाहतो कोण नाही पाहत काही विचार केलेला नाही आणि जवशा मनात येतील भावना तसं व्यक्त झालो आणि खूपच सगळं स्ट्रेस विसरून गेलेलो आणि मनापासून एन्जॉय केली ही ट्रिप आणि खूपच सुंदर आमची ही ट्रिप झाली. तुम्हालाही कशी आमची ट्रिप वाटली नक्की कमेंट करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत अशी ट्रिप कधी प्लॅन केली नसेल तर नक्कीच जावांसोबत पण जा, बहिणींसोबत जा, मैत्रिणींसोबत जा आणि एक दिवस स्वतःसाठी नक्की असा काढा का त्याच्यात फक्त आपणच असू. आपण स्त्री आहोत, आपल्याला आनंदी करण्यासाठी कुणी नाही, आपणच आपला आनंद शोधला पाहिजे. जर आवडला असेल तर लाईक करा.